मागील काही दिवसांपासून हिंगोली जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडत असून यामुळे शेतीला मोठं नुकसान सहन करावं लागतंय. हिंगोली तालुक्यातील लोहारा परिसरातील ढगफुटी सदृश पावसाने जिल्हा परिषदेच्या लघु पाटबंधारे विभागाच्या हद्दीतील तलाव फुटल्याने अनेक गावांमधील शेतीचं मोठं नुकसान झालं. मध्यरात्री झालेल्या प्रचंड पावसामुळे नव्यानेच निर्मित केलेला तलाव अचानक फुटला. पिंपळदई, धोत्रा, लोहरा, उमर खोजा यांच्या इतर गावामधील शेतीचं नुकसान झाल्याची प्राथमिक माहिती मिळते. तलावातील पाण्याच्या जोरदार प्रवाहामुळे शेतातील ठिबक सिंचन पाईप, नांगर, वखर यांसारखे शेती उपयोगी साहित्य वाहून गेले. तसेच विद्युत रोहित्र देखील या प्रवाहात वाहून गेल्यामुळे परिसरातील विद्युत पुरवठा ठप्प झालाय. अनेक ठिकाणी पोल आडवे पडल्यामुळे पुढील काही दिवस या भागात वीज पुरवठा खंडित राहण्याची शक्यता आहे. राज्यातील अनेक भागांमध्येही मागील दोन ते तीन दिवसांपासून मुसळधार पाऊस होत आहे. हिंगोली जिल्ह्यात पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी करण्यासाठी संबंधित अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. स्थानिक प्रशासनाने तात्काळ मदत कार्य सुरू केलं असून नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना योग्य ती मदत करण्याचं आश्वासन दिलंय. दरम्यान तुमच्या जिल्ह्यातील हवामान अंदाज पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये हवामान व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिली आहे. आताच आमच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये सामील व्हा. धन्यवाद.